चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक कमलाकर मॅडम यांना इन्फॉर्मेशन मिळाली होती की दोन आरोपी गावठी कट्टे पिस्टल घेऊन मध्य प्रदेशातून इकडं आपल्या Maharashtra मध्ये या साईडला येणार आहेत अशी इन्फॉर्मेशन मिळाली. इन्फॉर्मेशन मिळाल्यानंतर त्यांनी लगेच ताबडतोब ट्रॅप अरेंज केला आणि लासूर ते हातेड रोडवर पाटचारी पुलाजवळ त्यांनी नाकाबंदी लावून एक स्प्लेंडर मोटरसायकलवर दोन मुलं जाताना त्यांनी पकडली. त्यांच्याजवळ एक सॅक होती, त्या सॅकची तपासणी केली. सॅकची तपासणी केली तर त्याच्यामध्ये 7 पिस्टल, गावठी कट्टे आणि 10 जिवंत काडतूस राऊंड हे त्यांच्याकडे मिळालेले आहेत. त्यांनी त्या दोघावर गुन्हा दाखल केलेला आहे. त्यांची पोलीस कस्टडी घेतलेली आहे. सध्या ते पोलीस कस्टडीत आहेत. 4 दिवसाची पोलीस कस्टडी आहे. ही जी मुलं आहेत, एकाचं नाव आहे सागर रणसौर, धायरी फाटा, पुणे, आणि दुसरा आहे मनोज खांडेकर, हा कराड शहर सातारा जिल्ह्यातील राहणारा आहे. ही दोन मुलं आहेत. ह्यांनी मध्य प्रदेशातल्या उमर्टी गावातून ही पिस्टल खरेदी केली आणि पुण्याला घेऊन जात होते अशी माहिती सांगितलेली आहे. सध्या त्या आरोपीकडं म्हणजे कुणासाठी घेऊन जात होते, नेमकं उमरटीतून कुणाकडून खरेदी केले याच्याबद्दल आम्ही अजून तपास पुढं चालू आहे. जे जे ह्याच्यामध्ये रॅकेट उघडकीला येईल त्या सर्वांना अटक करण्यात येईल.
साहेब, या मुद्देमाल एकूण किती?
साधारण हा सगळा मुद्देमाल मोटरसायकलच्या किमतीसह 2,90,000च्या आसपासचा हा मुद्देमाल आहे.
ओके.